आज जायचं होतं आम्हाला एक छोटंसं बाळ पाहाले, कारण आमच्या ब्लॉकमध्ये एका दिदीला झालं होतं छोटंसं मुलगी, ते पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आणि तसं पण नुसतं घरात घरात बोर होत होतं, म्हणून म्हटलं चला आम्हाला तर फक्त चान्सच पाहिजे मेकअप आणि छान प्रकारे कपडे घालायचा. म्हणून फायनली पोहोचलो होतो आम्ही हॉस्पिटलमध्ये. आणि हॉस्पिटल एवढं मोठं होतं की मी तर आल्या आयुष्यात कधी एवढं मोठं हॉस्पिटल पाहिलं नाही, म्हणजे आतापर्यंत तरी बा, पुढे काय माहीत. म्हणून हॉस्पिटलमध्ये आलो. आणि हे हॉस्पिटल फक्त आर्मी फॅमिलीसाठी होतं, म्हणून एवढं मोठं हॉस्पिटल पण नुसतं भयान, कारण पेशंट कोणीच नव्हतं. असे छोटे छोटे पार्कच तर इथं हॉस्पिटलमध्ये 4-5 होते. मी जर म्हटलं मला जर एक रात्र जरी, एक रात्र काय एक घंटा तरी रात्रीचं इथं ठेवलं तर मी तर मरूनच जाणार आहे, एखादा भूत येऊन माझ्याजवळ. फायनली आम्ही ज्याच्यासाठी आलो होतो तिथं तर आलो होतो, हे छोटंसं बाळ पाहायले. खरंच खूप क्यूट होतं, एवढं लाल लाल दिसत होतं, छोटंसंच होतं, 1-2 दिवसात झाले होते फक्त. आणि इथं जे बाळ होते ते बाळ फर्स्ट टाईम म्हणजे जे आई होणार आहे ती पहिल्या दिवसापासून स्वतःच्या बाळाची केअर स्वतः करायला लागते, ते सिजर असो वा नॉर्मल असो. नंतर आरुषीला पण इथं सर्दी खोकला झाला होता, म्हणून जाता जाता इथं डॉक्टरले तिला पण दाखवून दिलं, तर डॉक्टर बोलले हिले काहीच झालं नाही, फालतूच्या औषधं देऊ नका. म्हटलं चला ठीक आहे. आणि हॉस्पिटल खरंच एवढं सुंदर होतं की असं वाटतच नव्हतं हॉस्पिटल, असं वाटत होतं एखादं प्रायव्हेट स्कूल असो किंवा मॉल असू शकते. नंतर औषध घेतलं, फायनली आलो घरी. नंतर दुपारचं जेवण केलं, झोप काढली. नंतर आरुषी उठल्यावर तिला काहीतरी खायला पाहिजे होतं म्हणून चहा दूध आणि ब्रेड दिली. नंतर माझे केस असे झाडूसारखे झाले होते, ते कितीही कापले तर वाढतात तर लवकरच, जेवढी लेंथ लवकर येऊन जाते, पण दिसतात तर असे जसे की झाडू असते, एकदम खराब. म्हणून म्हटलं चला याला केस उद्या डोकं धुवायचं होतं म्हणून तेल लावू. तेल लावण्यासाठी आपलं सिंपल नारियल तेल आणि त्याच्यात थोडासा कापूर.